बघा ही लाट आहे, ही लाट नंतर फिरवली जाणार आहे. आता परत लाट चढवायचा कार्यक्रम चालू आहे. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो लाट चढवण्याचा कार्यक्रम, मानाच्या देवीच्या उत्सवाची लाट. क्या बात आहे, लाट चढवण्याचा कार्यक्रम. हे बघा ही लाट ही आधी जाऊन सिलेक्ट केली गेलेली आहे हे झाड. ऑलमोस्ट आली चढवली आहे. मंडळी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही ब्लॉग 1 मध्ये बघितलं असं आपण ठाण्यावरून रिक्षाने स्टेशनला गेलो, स्टेशनवरून ठाणा स्टेशनवरून कुठे आलो तर चिपळूणला. पूर्ण प्रवासाचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, याच्या आधीचा ब्लॉग 1. आणि आता आपण चिपळूणला कुठे आलो तर बहादूर शेख नाकाला. तुम्ही आजूबाजूचा माझा परिसर बघू शकता. हो का, बहादूर शेख नाका, मागे तिथे ब्रिजचं काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं. आणि आता आपण या ब्लॉगमध्ये जाणार आहोत माझ्या गावाला, चिपळूणच्या खेडेगावाला. तर त्या गावाचं नाव आता मी तुम्हाला सांगतो. तर गावाचं नाव आहे शिरगाव कुंभार्ली फाटा. ओके, कुंभार्ली घाटाच्या अलीकडे कुंभार्ली गाव शिरगाव आहे. कुंभार्ली फाट्याला आपण आता उतरणार आहोत. STची वाट बघतोय. या माझ्याबरोबर पुढे माझं गाव एक्सप्लोअर करूया आणि तिथे काय काम कुठच्या कारणासाठी चाललं होतं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्येच कळेल. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. ती बघा गुहागर अक्कलकोट. चला मंडळी, गुहागर अक्कलकोट गाडी आपल्याला मिळाली आहे, ती आपल्या शिरगाव गावाला सोडणार आहे. कुठे? तर गाव शिरगाव, माझं गाव शिरगाव, त्याच्यामधलं कुंभार्ली नाका तिथे जाणार आहोत. ही चालली ही गाडी कुठच्या मित्र तुम्हाला माहिती आहे का मंडळी? तर ही गाडी आहे अक्कलकोटला जाणारी. म्हणजे आपल्या स्वामींनी आपली सुविधा केली अशी आपण म्हणू शकतो. स्वामींनी आपली सुविधा केली आपण अशी म्हणू शकतो. या प्रवासामध्ये पुढे बनून राहा. बघा मंडळी, ही गाडी आहे गुहागरहून अक्कलकोटला चालली आहे, कराड पाटण मार्गे. पुढे कुंभार्ली घाट लागतो. असा काय माझ्या गावाकडे जाण्याचा रस्ता छान बांधला आहे आलोरे मार्गे. आपले ड्रायव्हर साहेब आहेत. थोड्याच वेळात आपण पोहोचू कुंभार्ली. मस्त गावचा वर्णावणाचा रस्ता, मस्त छान फिलिंग येत आहे. बहादूर शेख नाक्यावर मग ही मागची जी ST दिसते आपण तिथे कुठचा फाटा दादा? हा फाट्याचं नाव काय? शिरगाव फाटा ना? शिरगाव फाटा, बरोबर. तिथून आता आपण कुंभार्ली गावात जाणार आहोत. तर आपण कशासाठी आलो होतो तुम्हाला थोड्या वेळातच कळेल या व्हिडिओमध्ये. चला मंडळी, आपण कुंभार्ली शिरगाव नाक्यावरून कुंभार्लीला आलो या गावामध्ये. तर इथे येण्याचं प्रयोजन काय? इथे आमच्या देवीचा उत्सव आहे. आमच्या देवीचं नाव काय, उत्सवामध्ये काय काय इन्क्लूड आहे ते आपण पुढच्या क्लिपमध्ये बघूया. अशी इथून सुरुवात होते आणि हा बघा असा मेन गेट आहे.
हे बघा ओटीचं सामान, नारळ हातभेटीसाठी आहे. हे बघा नारळ, ओटीचं सामान, पूजेचं सामान सगळं इथे शॉपमध्ये अवेलेबल आहे. असा काय पुढे बघा मेन गेट आहे. चला, आमच्या देवीचं नाव श्री सुखाई वरदानी महाकाली हे आमचं देवस्थान आणि आज आहे देवीचा यात्रोत्सव 2025. बघा या तुम्हाला आमच्या देवीचं कोकणातल्या आई सुखाई वरदाई महाकाली याचं दर्शन घडवूया. बघा भाविकांची रेलचाल चालू झालेली आहे. नो पार्किंगचा गेट लागल्यावर आता गाड्या सोडत नाहीयेत. वाजले आहेत सकाळचे 10:15. मित्रांनो मी इथे पूर्ण दिवसभर आहे. संध्याकाळी तुम्हाला एक कसे काय स्टॉल लागले असेल या रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला बघायला मिळते. ओके, थोड्यानंतर इथे असं स्टॉल लागतील, पूर्ण गाव गजबजून जाईल आणि यात्रा अजून फुलून येईल. वरती बघा पताके लावलेले आहेत, छान असे पताके. घरची कोकणातली घरं मस्तपैकी सारवलेली आहेत शेणाने, छान वाटतात. थोडं अंतर चालायचं, एक 10 मिनटं चालल्यानंतर देवीचं मंदिर लागेल आपल्याला. थोडी चढण आहे मित्रांनो. गेम चालू झालेले आहेत. स्टॉल लागत आहेत यात्रेसाठी. तुम्हाला मी येताना संध्याकाळी याचं दाखवीन कसं काय यात्रा फुललेली आहे. आत्ता स्टॉल लागत आहेत बघा आणि मागे चक्र आहे, संध्याकाळी धमाल येणार आहे. जोरदार तयारी चालू झालेली आहे. अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स, इमर्जन्सी सर्व्हिसेस सुद्धा आहेत. गर्दी आता वाढतच जाणार आहे. स्टॉल्स. सुखाई वरदाई महाकाली हे आमच्या देवीचं नाव. आई सुखाई वरदाई ही व्हेज आहे आणि महाकाली ही नॉनव्हेज आहे. आम्ही तर देऊळचं वेगळं आहे. आई सुखाई वरदाई हा मेन गेट. हे बघा ओटीचं सामान, चला लावून घ्या. हो हे बाबा आहेत, नमस्कार. नंतर असं काय ऊन जरा वाढत चाललंय, पुढे तुम्हाला दाखवतो. चला पहिला आपण दर्शन घ्या देवीचं. चालू आहे तर इथे लाट फिरवली जाणार आहे. दुपारनंतर लाट चढवली जाईल, थोड्या वेळानंतर मग लाट फिरवली जाईल. तोच आपण संपूर्ण सोहळा देवीचा आजचा कव्हर करणार आहोत संध्याकाळपर्यंत. बघा पुढे तुम्हाला दाखवता येतं. या पहिले देवीचं दर्शन घेऊया. बघा ही लाट आहे, ही लाट नंतर फिरवली जाणार आहे. आता परत लाट चढवायचा कार्यक्रम चालू आहे. बघा तुम्हाला झूम करून दाखवतो लाट चढवण्याचा कार्यक्रम. मानाच्या देवीच्या उत्सवाची लाट. लाट थोडा फिरवली जाईल, नैवेद्य दाखवला जातोय.
रांगेतून घ्या आणि आम्हाला सहकार्य करा. ज्यांना एवढी मोठी रांग लावणं शक्य नाही त्यांच्यासाठी VIP पासची व्यवस्था केलेली आहे, फक्त 100 रुपये. त्याचा सुद्धा आपण इथे लाभ घ्या आणि प्रत्यक्ष देवीचं दर्शन घ्या. सर्व सवाष्णींना विनंती आहे की आपण जी गेल्या वर्षीपर्यंत ओटी आपण तुम्ही भरत होता ते या वर्षी आपली ओटी गुरुवांच्या ताब्यात द्यायची आहे.
बोला आई महाकाली माते की जय, आई सुखावतरी महाकाली माते की जय. हो दादा
गुरव ओटी भरतील, जेणेकरून ही जी लाईन पुढे सरकत नाही ते आपण सर्वांनी आमच्या टेमगावच्या सर्व भाविकांनी सुद्धा ह्या सूचनांचं आपण पालन करायचं आहे.
ओके दाखवला जातोय. हो भाकरी आणि कसला आहे दादा आपला नैवेद्य? भाकरी आणि गुळाचा मानाचा नैवेद्य. बघा बघू शकता,
त्याचप्रमाणे आता लगेच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर याची सुरुवात होणार आहे. इथे देवीचे फोटो, फळ, नारळ
तो सगळा नैवेद्य रेडी करून बांधला जातो.
विक्रीसाठी ठेवलेले आहेत, त्याचा सुद्धा आपण लाभ घ्या, लाभ घ्या. त्याचप्रमाणे आतमध्ये जी वाहनं उभी केलेली आहेत, लाभ चढवण्याचं काम चालू आहे. जवळपास two wheeler, four wheeler, rickshaw, tempo आपण ह्या पूर्ण वाहनं बाहेर वाहनतळ केलेलं आहे, तिथे नेऊन पार्क करायचे.
बघा लाट चढवली जाते. वा क्या बात आहे.
पूर्ण मैदान आणि वरचं मैदान मोकळं करायचं.
बघा मोठीच्या मोठी लाट अशी चढवली जाते. एवढे भाविक त्याला साथ देत आहेत. बोला आई सुकाई वरदाई महाकाली महाकाली माते की जय. आज चढवण्याचा तुम्हाला हा व्हिडिओ कव्हर करतोय. आवडलं नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. बघा कशी काय लाट चढवली जाते बघा, नैवेद्य असं दिलेला आहे.
आता रस्ते झाले, मोटारी आल्या, पण पूर्वीच्या काळी देवी महाकालीचं दर्शन घ्यायचं म्हणजे चालत चालत मंदिरापर्यंत पोहोचायचं.
वा
जत्रेच्या वेळी मात्र ती वाट खुललेली असते. भक्तांनी
क्या बात आहे. लाट चढवण्याचा कार्यक्रम हे बघा. ही लाट ही आधी जाऊन सिलेक्ट केली गेलेली आहे. हे झाड त्याला छानपैकी कव्हरअप केलेलं आहे आणि असा काय लाट चढवण्याचा कार्यक्रम जोरात चालू आहे. गावोगावचे सगळे भाविक तसे देवीचे भाविक सगळे आलेले आहेत. बघा गावाचे सगळे भाविक आलेले आहेत. इकडे देवीचं दर्शन जोरात चालू आहे. आई सुखाई वरदाई महाकाली, छान अशी आरास केलेली. आई सुखाई वरदाई महाकाली. प्रवेशद्वाराला छानशी आरास. पुढे आपण दर्शन घेऊया थोड्या वेळाने. हे काही सगळे गावचे भाविक, ओटीचं सामान वगैरे पाहिजे असेल ते देवळाजवळ सुद्धा आहे. लाट चढवली जाईल, नंतर मग फिरवली जाईल गुफाने. बघा, पूर्ण जोर लावून लाट चढवली जाते. जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. ऑलमोस्ट झाली, चढवली आहे व खालून वर उचलली जाते. अजून थोडी वर जायला पाहिजे. देवीचं दर्शन, फोटो वगैरे पाहिजे असतील, खणा नारळाची ओटी भरायचं असेल सामान, हे दिलं जाईल. बरीचशी भाविक मंडळी आलेली आहेत, लाट चढवण्याचा सोहळा बघतायत. मंडळी, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe the channel now. Thank you.